Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली जिल्ह्यातील अनेक गावातील अनेक जण भारतीय सेनेत देशसेवा करीत आहेत. तर आज हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या गोरेगाव येथील दत्तराव वसंतराव कावरखे हा भारतीय सैनिक बावीस वर्ष देशसेवा करून निव सेवानिवृत्त होऊन आज आपल्या जन्मभूमीत गोरेगाव येथे परतल्यानंतर गोरेगाव येथील गावकऱ्यांनी सेवानिवृत्त सैनिक दत्तराव कावरखे या सैनिकाची संपूर्ण गावातून वाजत गाजत मिरवणूक काढून जंगी स्वागत केले. सेवानिवृत्त सैनिक दत्तराव कावरखे यांचे वडील वसंतराव कावरखे अल्पभूधारक शेतकरी, आजोबा लिंबाजी कावरखे हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यामुळे आजोबा आणि वडील यांचे वेळोवेळी दत्तराव कावरखे यांनी शाळेत शिकत असताना मार्गदर्शन मिळवले. त्यामुळे दत्तराव कावरखे यांनी लहानपणापासूनच भारतीय सैन्य दलात देशसेवा करण्याचे ठरवले होते. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दत्तराव कावरखे गोरेगाव येथील या युवकाने देशसेवा करण्याचे स्वप्न बाळगून वेळोवेळी भारतीय सैन्य दलात भरती ठिकाणी जाऊन भरती घेतली आणि तेरा सहा दोन हजार दोन साली गोरेगाव येथील दत्तराव कावरखे हे आर्मड कोड सेंटर अहमदनगर येथे भारतीय सैन्य दलात भरती झाले. सुरुवातीला सैनिक दत्तराव कावरखे यांना राजस्थान, लालगड, नंतर जम्मू काश्मीर, नंतर R R Doda district Babina Madhya Pradesh, नंतर अहमदनगर, हरियाणा, हिसार, राजस्थान, जैसलमेर बॉर्डर येथे सुमारे बावीस वर्ष देशसेवा करून भारत मातेचं रक्षण करून सैन्यदलात देशसेवा बजावली होती. आज भारतीय सैनिक दत्तराव कावरखे हे सैन्यदलातून सेवानिवृत्त होऊन आपल्या जन्मभूमी गोरेगाव येथे परतल्यानंतर बावीस वर्ष देशसेवा करत भारतमातेचं संरक्षण करून आपल्या गावातील सेवानिवृत्त सैनिक दत्तराव कावरखे आपल्या जन्मभूमीत परत येत आहेत. यासाठी संपूर्ण गोरेगाव येथील नागरिकांनी सेवानिवृत्त सैनिकाचं स्वागत करण्यासाठी गावात मोठी तयारी केली होती. तर महिलांनी संपूर्ण गावातील मुख्य रस्त्यावर रंगीबेरंगी रांगोळीने मुख्य रस्ते उजळवून टाकले. सेवानिवृत्त सैनिक दत्तराव कावरखे यांचा गोरेगावकरांनी गावातून वाजत गाजत मिरवणूक काढून भव्य स्वागत केलं होतं. यावेळी सेवानिवृत्त सैनिक दत्तराव कावरखे यांचा आणि परिवारातील सर्व सदस्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हा क्षण पाहण्यासाठी सेवानिवृत्त सैनिक यांच्या आईचे काही वर्षापूर्वी अल्पशा आजाराने निधन झाले. तर बावीस वर्ष भारतीय सैन्यदलात देशसेवा करून मोठा मुलगा गावाकडे परतत आहे, यासाठी सेवानिवृत्त सैनिकाचे वडील वसंतराव कावरखे यांचे डोळे मुलांसोबत आपला आणि आपल्या परिवाराचा गावकऱ्यांनी केलेला स्वागत पाहून वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहत होते. सेवानिवृत्त सैनिक दत्तराव कावरखे यांचा गावातील एका चौकात भव्य स्वागत करण्यात आलं. यावेळी सेवानिवृत्त सैनिक दत्तराव कावरखे यांनी आपले वडील वसंतराव कावरखे यांना सलामी दिली. हे क्षण पाहून सेवानिवृत्त सैनिक यांचे वडील वसंतराव कावरखे यांच्यासह उपस्थित सगळ्यांच्याच डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागले. प्रतिनिधी सिकंदर पठाण.
आणि त्याच्यानंतर त्यांनी, मी सोबत जरी होते तरी त्यांनी भरपूर त्यांचे स्ट्रगल खूप झालेलं आहे. तरी पण मी माझ्या घरची जिम्मेदारी पूर्ण माझ्या याने मी पूर्ण जिम्मेदारी सांभाळलेली आहे. मला घरचा पण भरपूर सपोर्ट होता, सासू सासरे यांचा, मुलांचा पण. आणि मला अभिमान आहे की त्यांनी देशसेवा करतात. त्यांनी आता ते सेवानिवृत्त झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर पहिले आमचे आजोबा, सरांचे आजोबा, त्यांनी पण देशसेवा केलेली आहे. माझे पती यांनी पण देशसेवा केलेली आहे आणि माझा मुलगा याला पण आम्हाला देशसेवेतच सेवाच करायची आहे. हेच
काय तुमच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू दिसत आहेत, काय सांगाल यावर तुम्ही?
त्यांनी यांनीही देशसेवा करून ते आलेले आहेत. त्याच्यानंतर मुलाला पण देशसेवेतच पाठवायचं आहे, याचा मला आनंद आहे. आणि मी एक आर्मीवाल्याची पत्नी आहे याचा मला खूप अभिमान आहे.
तेरा सहा दोन हजार दोनला भरती झालतो आणि टोटल माझी सर्व्हिस बावीस वर्ष सतरा दिवस मी करून आलेलो आहो. माझी फर्स्ट पोस्टिंग होती अ, राजस्थान लालगडला. त्याच्यानंतर माझी अ, दुसरी पोस्टिंग होती जम्मू काश्मीरला. मी त्यावेळेस दोन हजार सात से लेके दोन हजार दस तक अ, दस तक मतलब दहा तारीख तक मेरी ड्युटी थी. त्याच्यानंतर मी तिथून आल्याच्या नंतर अ, मी बबिना हा बबिनामध्ये होतो, उत्तर प्रदेशमध्ये होतो, पंजाबमध्ये बी काही वर्ष ड्युटी केली आणि हरियाणामध्ये बी काही दिवस ड्युटी केली मी. आणि आता माझी जी लास्ट पोस्टिंग होती ती होती जैसलमेरमध्ये. तर तिथे मी दोन वर्षे काढून माझं कार्यकाल स दो म्हणजे बावीस वर्ष सतरा दिवस मी कंप्लीट करून अहमदनगर येथे आमच्या सेंटरला, आर्मर्ड कोर सेंटर आहे, तिथं मग आपला एक महिना काढला आणि आपलं पोस्टिंग, आपलं पेन्शनला मी इथं आलो. इथं भावना अशी आहे की बावीस वर्ष म्हणजे ग- या घरापेक्षा.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.